अ, शेगाव शहर पोलीस स्टेशनला एक अ, काल रात्री दाखल झालेल्या मिसिंगच्या अनुषंगाने अ, सविस्तर तपासामध्ये मुलगा या ठिकाणावर नागझरीचा असलेला मुलगा त्याला एका व्यक्तीने टू व्हीलरवरून घेऊन जाऊन अ, भेंडवळ या परिसरातील जे जंगल परिसर आहे पूर्णा नदीच्या काठावरील त्या ठिकाणी नेऊन अ, लोखंडी हत्यारांनी त्याच्या डोक्यावर मार करून हेड इंजुरी करून त्या व्यक्ती मुला लहान मुलाला अ, मृत्युमुखी पाडल्याचं आज तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्याच्याबरोबर अ, अजून एक आरोपी म्हणून दुसरा पृथ्वीराज मोरे, त्याचं वय एकवीस, तो जळगाव जामोद या ठिकाणी एका फॅक्टरीमध्ये कामाला आहे आणि मुख्य आरोपी रुपेश वारोकार राहणार नागझरी वय बावीस, अ, असे दोन आरोपी सध्या तरी निष्पन्न झालेले आहेत. अ, गुन्हा त्यांनी केल्याचं पुराव्यानिशी समोर येत आहे. आम्ही चांगल्या पद्धतीचा पुरावा त्यांच्यावर गोळा करतो आहोत आणि आज ह्या मिसिंगच्या ह्याच्या संदर्भात तीनशे दोनचं कलम अ, अतिरिक्त वाढवून पुढील तपास होत आहे.
तर आरोपीपर्यंत पोहोचण्यासाठी पोलिसांनी कुठला कसा तपास केला?
टेक्निकली ह्याच्यामध्ये काल फुटेजेस गावामधून प्रसारित झाले होते Social मीडियामध्ये आणि ते फुटेजच्या मार्फतीने आम्ही गाडी, अंगावरील पेहराव या अनुषंगाने जरा थोडा तपास के- करत होतो आणि बाकी कुणी मिसिंग वगैरे आहे का नातेवाईकातलं किंवा जवळच्या कुठल्या ह्याच्यातून त्या बाकी जे ठोकताळे असतात त्याच्या अनुषंगाने आम्ही चेक करत होतो आणि टेक्निकली जास्त न सांगता अ, पुराव्याची बाब आहे. अ, तुम्हाला ह्याच अनुषंगाने आम्ही पुढे गेलो आणि त्या आम्हाला आरोपी निष्पन्न झाले.
नरबळीसारखा प्रकार आहे का चर्चा होते?
ह्याच्यामध्ये अद्यापावत कुठल्याही स्वरूपाचं असं नरबळीचं वगैरे प्रकरण अ, दिसून आलेलं नाही. ह्यात प्रायमाफेसी हे फक्त मुलाच्या नातेवाईकांकडून, विशेषतः वडिलांकडून अ, खंडणी वसूल करण्याच्या अनुषंगाने हे केलेलं प्रकरण प्रायमरी प्रायमाफेसी तरी दिसून येत आहे.